देत आहे तुम्ही थोडा मागे. साहेब, हे त्यांना हाईट दाखवायची.
हे बघा, एवढं पाणी होतं आमच्या घरामध्ये आणि सगळं आमचं सगळं हे वाहून,
एवढं इथपर्यंत पाणी आणि आमचा दरवाजा ओपन झाला, सगळं सामान खूप खूप
नुकसान सगळं झालं.
नुकसान सगळं सगळं वाहून गेलं आमचं.
सगळं, टीव्ही, फ्रीज, कॉम्प्युटर सगळं गेलं.
माझ्या मुलीचे शैक्षणिक साहित्य ते पण सगळं भिजून गेलं. आमचे अंथरूण पांघरून आम्हाला अंगावरच्या कपड्यासकट आम्हाला बाहेर जावं लागलं.
या
म्हणजे काहीच नाही का हे
गुरुवारी आ- पाणी आ-
पण काय पर्याय व्यवस्था केली आहे सरकारने?
पर्याय व्यवस्था काहीच नाही.
अजून तरी काय नाही.
आम्हाला घरात बसायला पण जागा नाही, सगळं चिखल आहे.
अरे प्लीज जरा मागे बघा प्लीज.
हो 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 येस येस. आम्ही गुरुवारपासून ह्याच ड्रेसवर आहे.
आम्हाला रात्री झोपायला पण हे नाहीये. काय हेच कपडे आम्ही अंगावर भिजव हे करतो, वाळ वाळवतो, कारण की बाहेर पाऊस असल्यामुळे
हेच भिजतात, हेच वाळत आहेत.
हो बरोबर, तरी बाहेर तर जाऊ.
आम्ही काय बाहेर हा वाळायलाही चान्स नाहीये.
वाळायलाही चान्स नाही काही.
आणि सगळे कपडे चिखलाने माखले, सगळे आम्ही अक्षरशः असे उचलून बाहेर फेकून दिले. आणि मग त्या लोकांनी ते
आता साहेब, यांचा पंचनामा झालेला आहे, पण आता आपण जसं
पंचनामा झाले बरोबर.
पंचनामा झालाय.
आयुक्तांशी बोललं तसं त्यांना बोलावलं, कारण पंचनामामध्ये काय नॉमिनल अमाऊंट येतील, बाकी यांचं जे नुकसान भरपाईचं
हो,
हा म्हणजे जी
काय?
त्याचं काय?
नुकसान भरपाई झाली आहे की माझ्या मुलीचं शैक्षणिक साहित्य ते आज बीसीएस करतील. आम्ही कॉम्प्युटर घेतला होता, तिला चांगली पुस्तकं पण घेतली, ते सगळी सगळी आम्ही फेकून दिली. तर मग जो जे आमचा आता.
बरोबर, काय करणार?